वाटल्या डाळीचं पिठलं बनवण्यासाठी मी इथं डाळ 2-3 तास भिजवून घेतले आणि ती एका चाळणीवरती पाणी नितळायला ठेवून घेतलेली, जेणेकरून त्यातलं सगळं पाणी निघून जाईल. आणि ही डाळ आता मी मिक्सरला ओबडधोबड वाटून घेणार आहे, जास्त बारीक बनवायची नाही. आणि त्या डाळीतच मी 2 हिरव्या मिरच्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या, जिऱ्या आणि आल्याचा एक छोटासा तुकडा घेतला आहे, तो पण त्याच्यासोबत बारीक करून घेणार आहे. हे पण ह्याच्यात टाकून हे पण बारीक वाटून घेऊयात. आता यामध्ये मी मीठ घालायला विसरलेले, थोडंसं मीठ पण घालून घेऊयात. हे असं वाटून झालं आहे, हे जास्त बारीक पण नाही, जास्त मोठं पण नाही, असं मी वाटून घेतलं आहे. आता याला डायरेक्टली नाही फोडणी द्यायची. आता एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण ह्याला आधी थोडीशी वाफ काढून घेऊयात, जेणेकरून ते खाताना कच्चं नाही राहणार. त्यासाठी आधी चाळणीला थोडंसं तेल लावून घेऊयात. आता हे चाळणीत काढून घेतलं आहे, ह्याला व्यवस्थित थोडंसं थापून घेऊयात, जेणेकरून ते सगळीकडून उकडलं जाईल. आता याला मी पाणी इथं गरम करायला ठेवलेलं, याला एक 10-15 मिनटं वाफ काढून घेऊयात. उघडून बघूयात आता, याला छान वाफ बसले. आता गॅस बंद करूयात आणि थोडं थंड व्हायची वाट बघूयात. हे आता सुट्टा हाताने असं मोकळं करून घेऊयात. आणि फोडणी करायसाठी इथं कढई गरम करायला ठेवली, तर 2 चमचे तेल टाकून घेतलं आहे. आणि फोडणीसाठी मी इथं साहित्य घेतलं आहे. एक मोठा कांदा चिरून घेतला आहे, जास्त बारीक चिरायचा नाही, असा मोठा ठेवायचा. कढीपत्ता, हळद, जिरं, मोहरी, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण आणि जिरे बारीक करून घेतल्यात आणि चवीनुसार मीठ. मीठ आधी ह्याच्यात पण शिजवताना आपण घातलेलं, त्यामुळं त्यानुसार घालायचं मीठ. हे पीठ शिजले का नाही कसं ओळखायचं? आता एवढं बारीक करूनही आपल्या हाताला हे पीठ अजिबात चिटकत नाही आहे, म्हणजे हे व्यवस्थित शिजले. चला आता फोडणी करून घेऊयात. तेल गरम झाल्यावर सगळ्यात आधी घालून घेऊयात मोहरी.
मोहरी चांगली तडतडून द्यायची तर फोडणी व्यवस्थित बसेल. तर मोहरी चांगली तडतडली घालायचं जिरं. जिरं चांगलं तडतडत आले की कांदा घालून घ्यायचा. कांदा चांगला गुलाबी रंग येईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा. कांदा थोडा परतत आला की त्यात कढीपत्ता घालून घेऊयात. कांदा छान आपला भाजला गेलाय. आता त्यात हा मिरचीचा ठेचा केलेला तो घालून घेऊया. मिरची थोडी जास्तच टाकायची, कारण पिठलं खाताना थोडंसं तिखट असेल तर खायला छान वाटतं. हे चांगलं मिक्स करून एक मिनिटभर परतून घेऊया. लसणाचा आणि मिरचीचा कच्चापणा जाईपर्यंत थोडंसं परतून घेऊ. याचा रंग थोडा चेंज झाला की आता एक चमचा हळद घालून घेऊ. हळद घातल्यावर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता हे व्यवस्थित भाजले. आता ह्यात हे बारीक केलेली डाळ घालून घेऊयात आणि चवीनुसार मीठ. हे चांगलं मिक्स करून घेऊयात. ह्याला एक मिनिटभर झाकून ठेवूयात आणि एक वाफ काढून घेऊयात. आता हे उकडून बघूयात. छान वाफ बसले. परत एकदा हलवून घेऊयात. वरून ह्याच्यात कोथिंबीर घालून घेऊयात. परत एकदा थोडंसं हलवून घेऊ, व्यवस्थित मिक्स करू आणि एक अर्धा मिनिटभर झाकून ठेवू. आपलं वाटलेल्या डाळीचं पिठलं बनवून तयार झालेलं आहे. हे तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता, डाळ भातसोबत खाऊ शकता. खूप छान आणि टेस्टी लागतं. नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.